पूर्ती पूर्ण झालेली आहे. आज आम्ही स्वतः कामं आणतो आणि स्वतः कामं करून घेतो. आम्ही शासनाची कामं कुठली आलेली आहेत ती बघून आम्ही बॅनर लावत नाही. आम्ही स्वतः शिवसेनेचा काम असा असतो, रोखठोक असतो.
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांच्या मागणीखातीर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी पाठपुरावा करून नागरिकांसाठी बदलापूर पश्चिम येथील बॅरेज रोड ते बदलापूर पूर्व येथील गावदेवी मंदिरापर्यंत पादचारी पुलाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वामन म्हात्रे यांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांची ही मागणी होती आणि अखेर ती मागणी आजच्या दिवशी पूर्ण करण्यात आली. नागरिकांचा प्रलंबित प्रश्न आज मार्गी लागला. शिवसेना वचनपूर्ती जे बोलते तेच करते. नागरिकांनीही शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचे आभार व्यक्त केले. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूयात ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट.
आता तीस पस्तीस वर्षापासून लोक फक्त स्वप्न किंवा आशेवर जगत होते ते. आता त्यांचं स्वप्न सत्यात उतरण्यामध्ये शिवसेनेचा हातभार लागलेला आहे आणि खूप लोकांनी येऊन आता काम चालू झालं, जसं ब्रिज त्यांना थोडंफार वापरायला मिळाला, खूप लोकांनी येऊन आमचं आभार मानलेत की त्यांची अनेक वर्षाची इच्छा होती ती आज पूर्णत्वाकडे गेली. आणि की आता जर शिवसेनेच्या माध्यमातून आणि रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला ब्रिज वापरायला मिळाला आहे तर त्याचा तुम्ही नीट वापर करा. म्हणजे थुकून किंवा काय पण घाण करून त्याचं विद्रुपीकरण करू नका, कारण हे सगळं आता आपल्या हातात आहे पुढे त्याचा सांभाळ करणं.
एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी यांच्याकडे त्यांनी सतत पाठपुरावा केला आणि दादांच्या पाठपुराव्यामुळेच हा ब्रिज आपल्याला या ठिकाणी बांधता आला आणि आज आपण उद्घाटन केलेलं आहे. खरोखर दादा, तुम्ही बदलापूरच्या जनतेचे अगदी मनातले प्रश्न सोडवत आहेत आणि हेच कारण आहे की जनता तुमची सतत
वामन दादा आगे बढ़ो.
आपला हा पायदळी पूल झाल्यामुळे आपल्याला खूप फायदा झाला, कारण रेल्वे पास करून जायला लागत होतो किंवा रिक्षाला डबल टिबल पैसे लागत होते, त्यामुळे खूप खूप छान झालं. अशी छान सुविधा केल्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे.
क्रॉस करून जायला खूप अ, वेळ लागायचा आणि रिक्षाला सुद्धा पैसे पे करायला लागायचे, पण आता इथे वामनदादा मुले आपल्याला हा ब्रिज भेटला. धन्यवाद वामनदादा.
बदलापूर पूर्व आणि पश्चिमच्या बॅरेज रोड आणि गावदेवी रोडच्या लो- नागरिकांची मागणी होती बऱ्याच दिवसापासून, कारण अ, वयोवृद्ध बायका असतील, शाळेची मुलाखत असतील, ती ट्रॅक पार करून जात होते. म्हणजे ही फार महत्वाची गरज होती आणि अ, शहराध्यक्ष वामन म्हात्रे साहेब यांनी फार अगदी अ, लोकोपयोगी काम केलेले आहे. त्याबद्दल सर्व बदलापूर वासियांना त्यांचे धन्यवाद आणि त्यांचे आभार सगळेजण प्रकट करतात.
कृती पूर्ण झालेली आहे. आज आम्ही स्वतः कामं आणतो आणि स्वतः कामं करून घेतो. आम्ही शासनाची कामं कुठली आलेली आहेत ती पाहून आम्ही बॅनर लावत नाही. आम्ही स्वतः शिवसेनेचा काम असा असतो, रोखठोक असतो आणि आम्ही स्वतः कामं आणलेली आहेत. आणि आज हे फुटवेअर वेळचा ब्रिजचा उद्घाटन शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांच्या हस्ते झालेला आहे.
दोन हजार दहा साली मी या विभागातून निवडून आलो. त्यावेळेस नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्ष होण्याचा मान मिळाला. तेव्हा मी स्वतः रेल्वे कमिटीवर नगराध्यक्ष म्हणून एक सदस्य होतो. तेव्हा इकडच्या विभागातल्या लोकांची मागणी होती की या ठिकाणी एक फुटवेअर ब्रिज हवा. बरेचसे अपघात होऊन लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. मी त्यांना आज श्रद्धांजली वाहतो आणि आज त्यांच्याच मुलं हा फुटवेअर ब्रिज रेल्वेच्या माध्यमातून आम्ही एक दीड वर्षापूर्वी या भू याचं भूमिपूजन केलं होतं. आणि आज मी असेल, जयश्री भोसरी भोईर असतील, आमचे सर्व नगराध्यक्ष आलो, त्यांनी सतत याचा पाठपुरावा करून हा फुटवेअर ब्रिज आम्ही बांधून आज लोकार्पण सोहळा केलेला आहे. नक्कीच लोकांच्या तुम्ही बघितल्या प्रतिक्रिया तुम्ही घ्यालच की प्रत्येक नागरिक गावदेवीचा असो किंवा रमेशवाडी परिसरातला असो, रमेशवाडीच्या परिसरातल्या लोकांना रिक्षा जाण्यासाठी ऐंशी ऐंशी रुपये खर्च होत होते. आता ते पाच दहा रुपयामध्ये रेल्वे स्टेशनला जाऊ शकतील. मोठा आनंद या ओव्हरब्रिजमुळे झालेला आहे आणि नक्कीच त्यांचा टाईमसुद्धा वाचलेला. जे माझे शालेय विद्यार्थी होते, शालेय विद्यार्थ्यांना क्रॉसिंग करून शाळेत जावं लागत होतं. या साईडला भरपूर स्कूल आहेत, तर आता त्या स्कूलमध्ये शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा जायला त्यांच्या घरच्या आईवडिलांना कुठच्याही प्रकारची टेन्शन राहणार नाही का आपला मुलगा सुरक्षित शाळेत पोचलाय का नाही. हे प्रत्येक आईवडिलांना त्या शाळेपर्यंत जाईपर्यंत काळजी असायची, आता ती काळजी करण्याची गरज नाही असं मला वाटतंय. मी रेल्वे प्रशासनाला धन्यवाद देईन की त्यांनी बरीचशी रेल्वेची कामं चालू होतात पण ती वर्षानुवर्ष पडत असतात आणि त्यामुळं आज त्यांनी टाईम बॉन्डमध्ये हा फुटवेअर ब्रिज आम्ही नेहमी त्यांच्या रोजच संपर्कात असतो, कधी होईल कधी होईल, आणि त्यांनी आज पूर्ण करून हा लोकार्पण सोहळ्यासाठी त्यांनी खुला केलेला आहे.